सातारा जिल्ह्यातल्या रहिमतपूरचा एक मुलगा. गरिबी होती, गरिबी आणि दारिद्र्य. चौथीपर्यंतचं शिक्षण रहिमतपूरला झाल्यानंतर पाचवीसाठी कुटुंब पुण्याला आलं आणि नऊ बाय अकरा फुटांच्या एका छोट्याशा खोलीत राहू लागलं. पुण्यातल्या शाळेत ॲडमिशन तर मिळालं, पण बसने जायला रोजचा एक रुपया कुठे होता? मग रोज दोन तास पायी चालत जायचं. पण शाळेत प्रत्येक वेळी पहिला नंबरच मिळवायचा. त्यानंतर इंजिनिअरिंग डिप्लोमा आणि त्यानंतर डिग्री करण्यासाठी पंधरा हजार रुपयांचा कर्ज काढून पुण्यातल्या विश्वकर्मा इन्स्टिट्यूटमध्ये त्याने ॲडमिशन घेतलं. पण इथे पोहोचण्यासाठी रोज चाळीस किलोमीटर सायकल चालवत यावं लागायचं. हुशारी पाहून शिक्षकांनी हॉस्टेलच्या फीसमध्ये डिस्काउंट देऊन राहायला जागा दिली. जेवायला पैसे नसल्याने कित्येक दिवस उपाशी राहून काढले आणि आज हाच तरुण देशातल्या एका मोठ्या उद्योजकांपैकी एक आहे. ही गोष्ट आहे बीव्हीजी म्हणजेच भारत विकास ग्रुपचे हनुमंतराव गायकवाड यांची. हनुमंतराव यांनी अत्यंत गरिबीत दिवस काढून हा पल्ला कसा गाठला, जाणून घ्या या व्हिडिओमधून. हनुमंतराव गायकवाड यांचा जन्म एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तर मध्ये सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव इथे झाला होता. त्यांचे वडील रहिमतपूर येथे न्यायालयात कारकून म्हणून काम करायचे आणि त्यांची आई गृहिणी होती. पण काही काळ त्या महापालिकेच्या शाळेत शिक्षिका म्हणूनही काम करत होत्या. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खूपच साधारण होती. हनुमंतराव यांचं बालपण साध्या परिस्थितीत गेलं. त्यांचं प्राथमिक शिक्षण रहिमतपूर इथेच पार पडलं, जिथे त्यांनी चौथीपर्यंतचं शिक्षण घेतलं आणि त्यांना राज्य सरकारची स्कॉलरशिपही मिळाली. पाचवीनंतर त्यांचं कुटुंब पुण्याला स्थलांतरित झालं, जिथे त्यांनी पुण्याच्या मॉडर्न स्कूलमध्ये शिक्षण सुरू केलं. शाळा घरापासून लांब असल्याने ते पायी शाळेत जायचे, ज्यामुळे त्यांना मेहनतीची सवय लागली. अशा परिस्थितीत हनुमंतराव यांनी दहावीच्या परीक्षेत अठ्ठ्याऐंशी टक्के मिळवले. पुढे त्यांनी पुण्यातल्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजमधून इलेक्ट्रॉनिक्समध्ये डिप्लोमा पूर्ण केला. डिप्लोमाच्या दुसऱ्या वर्षात असताना त्यांच्या वडिलांचं हार्ट अटॅक येऊन अचानक निधन झालं. या दुःखद घटनेने त्यांच्या कुटुंबावरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. पण हनुमंतराव यांनी हार न मानता आपलं शिक्षण पूर्ण केलं. डिप्लोमा पूर्ण केल्यानंतर त्यांनी काही काळ फिलिप्स या कंपनीत नोकरी केली. पण I A S होण्याचं वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. त्यासाठी त्यांच्या आईने बँकेतनं त्यांना पंधरा हजार रुपयांचं लोन काढून दिलं आणि विश्वकर्मा इन्स्टिट्यूटमध्ये त्यांनी बी टेकसाठी ॲडमिशन घेतलं. शिक्षणादरम्यान त्यांनी स्वतःचा खर्च भागवण्यासाठी पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांना ट्युशन देणं, घरांना रंग देणं अशी छोटी छोटी कामं सुरू केली. पण या कामांनी त्यांना मोठा अनुभव दिला. हनुमंतराव यांनी आपल्या करिअरची सुरुवात लहान स्तरावर केली होती. इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी नोकरीऐवजी स्वतःचा बिझनेस सुरू करण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे नव्वदच्या दशकात त्यांनी भारत विकास ग्रुपची स्थापना केली, जी सुरुवातीला स्वच्छता आणि देखभाल या सेवांवर केंद्रित होती. त्यावेळी भारतात स्वच्छता सेवांची फील्ड फारशी अशी संघटित नव्हती आणि हनुमंतराव यांनी या क्षेत्रातील संधी ओळखली. त्यांनी छोट्या स्तरावरनं सुरुवात केली, पण त्यांच्या दृष्टिकोन आणि मेहनतीमुळे बीव्हीजी हळूहळू मोठी होत गेली. सुरुवातीला गायकवाड यांनी पुण्यातल्या टेल्को या कंपनीत नोकरी करायला सुरुवात केली. त्यावेळी टाटांची एक कार बाजारात आली होती, पण तिला अपेक्षेप्रमाणे प्रतिसाद न मिळाल्याने त्या कारचं प्रोडक्शन थांबलं होतं. त्याचा उरलेल्या वायरिंगचा कच्चा माल निकालात काढायचं ठरवलं गेलं.
यामुळे कंपनीला आठ कोटींचा लॉस होणार होता. पण त्याचवेळी गायकवाड यांनी मोठ्या हुशारीने तो माल दुसऱ्या गाड्यांसाठी वापरला. त्यामुळे कंपनीचं होणारं मोठं नुकसान टळलं. त्यामुळे त्यांच्या मोठ्या साहेबांनी त्यांना हवं ते देण्याची तयारी दाखवली. त्यावेळी गायकवाड यांनी स्वतःसाठी काही न मागता आपल्या गावाकडच्या तरुणांना नोकऱ्या देण्याची मागणी केली. टाटा प्रशासनाने ती मागणी मान्य केली आणि त्याच सुमारास म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव साली टाटा प्रशासनाने हनुमंतराव गायकवाड यांना त्यांच्या दुसऱ्या कंपनीसाठी हाऊसकीपिंगसाठी मुलं पुरवायला सांगितली. यावेळी त्यांनी स्थापन केलेल्या भारत विकास प्रतिष्ठानमार्फत आठ मुलं पुरवून त्यांनी आपल्या व्यवसायाला सुरुवात केली आणि इथूनच त्यांचा उद्योजक म्हणून प्रवास सुरू झाला. त्यावेळी त्यांचे मित्र उमेश माने यांनी आपली बँकेतली नोकरी सोडली आणि त्यांच्या व्यवसायात साथ द्यायचं ठरवलं. गायकवाड यांनी आपली नोकरी सांभाळून आपला बिझनेस वाढवायला सुरुवात केली. मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळाल्यावर हाऊसकीपिंगचं काम सोपं आणि लवकर होण्यासाठी कर्ज काढून त्यांनी चाळीस लाखांचं मशीन घेतलं. थोडं बस्तान बसल्यानंतर दोन हजार एक मध्ये टाटासारख्या प्रतिष्ठित कंपनीतली नोकरी त्यांनी सोडून दिली आणि पूर्णपणे बिझनेसवर लक्ष केंद्रित करायचं ठरवलं. त्यांच्या आईने यासाठी सुरुवातीला विरोध केला, पण पत्नी वैशाली यांनी त्यांना सपोर्ट केला. हा हा म्हणता त्यांनी हाऊसकीपिंगचा मोठा बिझनेस उभा केला. त्यांनी सुरुवातीला बँगलोर इथे एका कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट घेतला. तिथे काम व्यवस्थित पार पडल्यानंतर कंपनीला आणखीन कामं मिळत गेली. सध्या भारत विकास ग्रुप राष्ट्रपती भवन, पंतप्रधान कार्यालय, पार्लमेंट, सुप्रीम कोर्ट यांसारख्या सरकारी इमारतींना तसंच एअरपोर्ट्स, मेट्रो, रेल्वे स्टेशन्स तसंच तिरुपती, अक्षरधाम, शिर्डी संस्थान, सिद्धिविनायक, सोमनाथ, ताजमहल, सुवर्ण मंदिर अशा देशभरातल्या बऱ्याच महत्त्वाच्या संस्थांना हाऊसकीपिंगची सेवा पुरवतं. Bajaj, Mahindra, Ashok Leyland, Hyundai, Volkswagen, Fiat, O N G C, I T C सारख्या कंपन्या बीव्हीजीची सेवा घेत आहेत. तसंच बीव्हीजी मार्फत civil engineering, landscape designing and gardening अशा क्षेत्रातही आता क्लिनिंग आणि मेंटेनन्सची सेवा उपलब्ध आहे. आठ जणांना हाताशी घेऊन सुरू झालेला हा प्रवास आज ऐंशी हजार कर्मचाऱ्यांच्या मदतीने सुरू आहे. फक्त भारतातच नाही तर अमेरिका, लंडन, सिंगापूर इथेही त्यांचा बिझनेस पोहोचलाय. हनुमंतरावांच्या भारत विकासने अनेक समाजोपयोगी कामं करायचं ठरवलं. त्यांनी महाराष्ट्र धरून तीन राज्यात सतराशे ॲम्ब्युलन्स चालू केल्या. एकशे आठ या क्रमांकावर फोन केल्यावर वीसच मिनिटात त्यांची ॲम्ब्युलन्स ही पोहोचते अशी त्यांनी सोय केली. महागड्या रासायनिक पिकांऐवजी जास्त पीक मिळवण्यासाठी संशोधन करून उत्पादन त्यांनी वाढवलं. अशी अनेक कामं ते सध्या करतायत. प्रचंड मेहनत आणि आपल्या माणसांविषयी असलेला आदर आणि विश्वास, सगळ्यांना पुढे घेऊन जाण्याची जिद्द अशा गुणांमुळे त्यांची उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल सुरू आहे. त्यांनी दाखवून दिलंय की साध्या पार्श्वभूमीतून येऊन सुद्धा मोठी स्वप्न साकार करता येतात. त्यांचं आयुष्य हे आजच्या प्रत्येक तरुणासाठी एक प्रेरणास्त्रोत आहे. तुम्हाला ही बिझनेस स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा स्टोरीज पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.